सतीश गावंडे, सरदार ॲग्रीकेम या कंपनीचे प्रतिनिधी आणि माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस पन्नास चौऱ्याहत्तर बारा. आपण दर्यापूर मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि दर्यापूर एरियामधील गाव आहे कोणतं?
नर्द नरदोळा गाव आहे.
नरदोळा गाव. नरदोळा या गावामध्ये आलो आणि त्या गावचे शेतकरी शेतात आहे. तर आपलं सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं कंट्रोलर हे औषध काकांनी इथे वापरलेलं आहे. तर आपण त्या औषधाचे कसे रिझल्ट काकांना मिळाले ते आपण काकाकडून विचारू. पहिले आपण काकांकडून परिचय घेऊ. काका, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे जगदीश पांडुरंगजी वाकोडे.
बरं, मोबाईल नंबर सांगा काका.
अठ्ठ्याण्णव बावीस चौसष्ट डबल झिरो शेहेचाळीस.
बरं काका, सर्व शेती किती आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे लागवणची पूर्ण पंचवीस पंचवीस एकर घरची धरून हा पंचवीस एकर कपाशीच आहे.
पंचवीस एकर कपाशी आहे. बरं, सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं कंट्रोलर जे औषध अतिशय कडू आहे ते औषध तुम्ही वापरलं तर त्याचे तुम्हाला रिझल्ट कसे मिळाले?
हो, आम्हाला इथं चांगले मिळाले. म्हणजे एक आठ दिवसाचा आम्हाला त्याचा रिझल्ट चांगला फरक पडला.
बरं, हां हां
आमच्यावर वान्याचा त्रास होता, डुकराचा त्रास होता, हे बाकीचे पाखरेचा त्रास होता, तो आता अजिबात नाही आठ दिवसापासून.
हां
हा पूर्ण त्रास कमी झाला.
पूर्ण त्रास कमी झाला.
डुक्कर तर अजिबात नाही येऊन राहिला आता.
हो का?
आता आमच्या शेजारी वान्यर येतात, ते वान्यर आता येऊन नाही राहिला आमच्या शेतात.
हां, हो का?
हो, अजिबात नाही. ते पान खा म्हणजे थांबूनच नाही राहिला वान्यर.
बरं बरं ठीक.
हो,
म्हणजे तुम्हाला अं, वानेराचा, डुकराचा, पाखराचा त्रास होता बिलकुल एकदम.
डुकराचा आणि पाखराचा. हो, पाख पाखरून येऊन राहिला आता. नाही, अजिबात नाही आता शेतात.
बरं बरं बरं. तर काका, तुम्हाला जनावराचा इतर तर त्रास कमी झालाच झाला, परंतु सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं तुम्ही जे कंट्रोलर यूज केलं नाही का, अतिशय कडू औषध, त्यामुळे या कपाशीवरती कोणत्याही प्रकारचा अटॅक नाही आहे काका.
हो. हो. हो.
रस शोषण करणारं कीड नाही आहे. पराठी एकदम फ्रेश आहे तुमची, आहे ना?
हो, फ्रेश आहे पराठी.
आणि माल पण एकदम फ्रेश आहे बघा, आहे.
हो हो हो, माल चांगला आहे ना तिकडे.
हा, तर त्याचे
म्हणजे औषध मारलं तेव्हापासून आम्हाला चांगला फरक दिसून राहिला.
हा जनावराचा तर त्रास कमी झालाच तुमचा.
हा हा हा. जना त्रास जनावरचा मेन म्हणजे आमचा जनावराचा त्रास कमी झाला, तो एक मेन पहिले.
हा, बरोबर.
आता हा माल मागं पुढे समजा कवर होऊन ह्या पावसामुळे झालं समजा ते, हे आता निसर्गाचे झालं ते, पण हे जे आम्हाला त्रास जो होता तो आमचा एकदम कमी झाला.
हो हो, बरोबर बरोबर. बरं, सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं कंट्रोलरचे रिझल्ट काकांना चांगले मिळालेले आहे.
हो,
काकांनी आपल्याला त्याबद्दल दोन शब्द सांगितले, त्याबद्दल आपण काकाचे आभार आहोत.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार काका.